नमस्कार मित्रांनो, आज थोड्या वेळातच आपल्याला प्रेक्षणीय बिनजोडची लढत पाहायला मिळणार आहे. ही लढत असणार आहे रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा तसेच पार्वती ज्वेलर्स ग्रुप यांचा वजीर नाईन वन सिक्स. मित्रांनो, सर्जा विरुद्ध वजीर ही आपल्याला थोड्या वेळातच प्रेक्षणीय बिनजोडची लढत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न पडतो की पैरे कोणते असतील, वजीरचा पैरा कोणासोबत आहे आणि सर्ज सर्जाचा पैरा कोणासोबत आहे, हे मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. चला तर आता डायरेक्ट विषयाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज सासवड फाटे येथे सर्जा विरुद्ध वजीर ही प्रेक्षणीय बिनजोडची लढत पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ही पावसाळ्यातील पहिल्याच हंगामातील पहिलीच बिनजोडची लढत सासवड फाटीवर होणार आहे, ती म्हणजे सर्जा विरुद्ध वजीर. आता मित्रांनो, पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाला सुरुवात झाली हे चांगलंच आहे, कारण की शेतकरी राजा सुखावणार आहे, पावसाची गरजच आहे. त्यामुळे मित्रांनो, आता बरीच मैदानं कॅन्सल होत आहेत, म्हणून बरेच मालकांचे आता कल असतील ते बिनजोड मैदानाकडे. त्यामुळे पहिलाच मैदान असणार आहे सासवड फाटीचा. मित्रांनो, आज सासवड फाटीला सर्जा विरुद्ध वजीर ही थोड्या वेळातच अकरा ते बारा दरम्यान, सकाळी अकरा ते बारा दरम्यान ही लढत पाहायला मिळणार आहे. तर साहजिकच सर्वांना प्रश्न कर पडतो की पैरे कोणासोबत असेल. तर मित्रांनो, मी पहिला पैरा सांगणार आहे वजीरचा. तर मित्रांनो, वजीरचा पैरा आहे नाशिकचा गुरुसोबत. नाशिकचा गुरु आणि वजीर ही जोडी सर्जा विरोधात पलताना आज शंभर टक्के दिसणार आहे. तसेच मित्रांनो, दुसरा सर्जाचा पैरा कोणासोबत असणार, तर मी अंदाजानुसार सांगणार आहे सर्जाचा पैरा. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा असणार आहे ओगलेवाडीचा तेजा. ओगलेवाडीचा तेजा आणि सर्जा ही जोडी वजीर आणि गुरु याच्या विरोधात पळणार आहे. म्हणजेच सर्जा तेजा आणि वजीर गुरु अशी प्रेक्षणीय बिनजोडची लढत आपल्याला थोड्या वेळातच पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, धन्यवाद.